नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आहेत ना खूप म्हणजे बऱ्याच तुम्ही बऱ्याच वेळेस बनवली असेल ही रेसिपी. तर मी बनवत आहे आज कोथिंबीर आहेत ना आपली एकदम अशी हिरवी मस्त ताजी ताजी कोथिंबीर आहे बघा. आता थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसामध्ये ह्या पालेभाज्या आहेत ना खूप छान येतात आणि एकदम अशा हिरव्या हिरव्या असतात. तर हे बघा एकदम रसरशीत आणि अशी एकदम गावठी आणि खूप वास आहे या कोथिंबीरीला. तर ह्या कोथिंबीरीचं आपल्याला आहेत ना, तर तुम्हाला वाटलं असेल की याचे काहीतरी धिरडे वगैरे किंवा काही पराठे वगैरे असं बनवायचं असेल किंवा मुटके बनवायचे असेल, तर हे काहीच बनवायचं नाही आपल्याला. याच्यातली एकही वस्तू आपल्याला बनवायची नाही आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बनवायचं आहे तर ती कोथिंबीरीची भाजी बनवायची आज एकदम साध्या सिंपल सोप्या पद्धतीने बनवायची आणि जास्त काही त्याला असं आपलं घरातले पदार्थ वगैरे लागते नाही. तर असं चार पाचच पदार्थांमध्ये आपण ही भाजी बनवणार आहे. तर बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. हे बघा, वाटतंय का तुम्हाला ही कोथिंबीरीची भाजी म्हणून? किती छान आणि किती टेस्टी आणि भन्नाट दिसते आहेत ना. जेवढी ही दिसायला छान दिसते आहेत ना तेवढी हिची टेस्ट पण खूप छान आहे बरं का. एकदम मस्त लागते ही भाजी. एकदा तुम्ही नक्की करून बघा. एकदम त्याची टेस्ट आहे ना इतकी भन्नाट, म्हणजे सांगायला पण शब्द नाही आहे, एवढी भारी लागते ना ही भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि मला सपोर्ट करा. इथं मी इथनं हिरवी अशी कोथिंबीर मस्त छान अशी कापून घेतलेली आहे आणि खूप छान आहे ती एकदम. ह्या दिवसांमध्ये ना एकदम हिरवीगार भाजी येते थंडीच्या दिवसांमध्ये. इथे मी लसण घेतलं आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर भाजी आधी मी धुवून ठेवली निथरायला, तोपर्यंत हे सर्व करून घेते मी. तर मिरच्या आहेत ना जरासं जास्तीच्याच घ्यायच्या आहे बरं का. आणि इथं आपण मोहरी घेतली आहे आणि ह्या याच्यामध्ये ना आपण आता हे जिरे घेतलेले आहेत आणि मीठ घेतलेले आहे. म्हणजे किती आहे, चार ते पाच वस्तू आहे फक्त. एवढ्याच ह्या सामानामध्ये आपल्याला ही भाजी बनवून तयार करायची. तर बघू शकता एकदम थोडंसं मटेरियल लागतं आणि इतकी चटकदार आणि झणझणीत अशी मस्त भाजी बनवून तयार होते ना, एकच नंबर. मला तर इतकी आवडते ना खूपच. इथं मी खलबत्ता घेतला आणि त्याच्यामध्ये ना आपले जे लसण असतं ते लसण घालून घेतलं आणि हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. आता मी विसरले होते बरं का, इथं तुम्हाला आधी त्या शेंगदाणे दाखवायचंच विसरून गेली होती. तर हे बघा इथे शेंगदाणे येतात, तर कच्चे शेंगदाणे घेतले आहेत मी. तर थोडेसे घ्यायचे आपल्याला, जास्त काही घ्यायचे नाही आणि ते दरदरे आपल्याला कुटून घ्यायचे, जास्त बारीक कुटायचे नाही. तिथं मी शेंगदाणे घेतले आणि ते असे दोन उंजोळी पुरेसे आहे, जास्त भरून पण नाही घेतले आहे मी. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही बिना शेंगदाण्याचे पण करू करू शकतात, हरकत नाही. तर इथं मी छान असं कुटून घेतलं व्यवस्थित, जास्त काही वेळ लागत नाही कुटायला. पण कुटून कसं होतं माहिती आहे का, मस्त दरदर जसं आपल्याला पाहिजे आहेत ना असं जाड बारीक असं असं आहे ना हे कुटाय आपल्याला कुटता येतं व्यवस्थित. तर मी हे कुटून घेतलं व्यवस्थित, किती छान मस्त पेस्ट झाली बघा. म्हणजे जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही, अगदी जसं हवं होतं ना मला एकदम तसंच झालेलं आहे. तर छान मी इथं कुटून घेतलं व्यवस्थित आणि ना कढईमध्ये तेल घालून घेतलं. हवं तेवढं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्या कोथिंबीरच्या भाजीला जास्त काही तेल वगैरे पण लागत नाही आणि जास्त वेळ पण लागत नाही शिजायला पण. तर इथं मी तेल तापल्यानंतर मस्त मोहरी घालून घेतली. तर मोहरी बघू बघू शकता तुम्ही, अर्धा चम्मच पण घातली नाही, एकदम कमी घातली. आणि जिरं पण तसंच तडतडून घ्यायचं. आणि ते झालं की आपली जी ही आपण ठेचा जो ठेचून घेतला होता खलबत्त्यामध्ये तो आपण येत नाही ह्या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि जास्त तेल कडकडीत करायचं नाही आहे, जास्त असं करपायचं वगैरे नाही आहे. तर मस्तपैकी असं मीडियम गॅसवरती छान हे परतून घ्यायचं आहे. परतून का घ्यायचं आहे, आपण शेंगदाणे कच्चे घेतलेले आहेत, आपल्या मिरच्या पण कच्च्या आहे आणि आपल्या लसण पण कच्चा आहे. तर हा व्यवस्थित तेलामध्ये छान मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आणि कमी गॅसवरच घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कलर पण चेंज झाला नाही पाहिजे. आणि ना हे खायला पण खूप छान लागतं, म्हणजे असं क्रिस्पी झाला पाहिजे. जो थोडासा ब्राऊन ब्राऊन कलर येतो ना, असा कलर आपल्या ह्या शेंगदाण्यांना पण आला पाहिजे आणि मिरच्या पण छान आपल्या अशा लसण आणि मिरच्या छान फ्राय झाल्या पाहिजे. तर मस्त मी इथं फ्राय करून घेत होती आणि आमच्या मस्त गप्पा गोष्टी, थोडीशी हसी मजाक पण चालू होती. तर हे बघा इतकी छान मस्त असं आहेत ना असा कलर आला याला बघा, थोडा थोडा असा ब्राउनिश कलर दिसतोय. तर आपल्याला तर हे परतून झालं एकदम व्यवस्थित. तर हे परतून झाल्यानंतर आहेत ना ही जी कोथिंबीर आहेत ना मस्त सुकली होती, पाणी पूर्णपणे निथरलेलं होतं आणि पाणी पूर्णच निथरून घ्यायचं आहे, कारण की याला कोथिंबीरीचं आहे तिला आधीच पाणी सुटतं. त्याच्यामुळे एकदम आधी जरी तुम्ही स तासभर जरी धुवून आणि बाजूला ठेवलीत ना तरी पण चालते बरं का. तर इथं मी इथनं मस्त कढईमध्ये घालून घेतली आणि मी इथनं भाजी बनवून घेत होती. बनवून म्हणजे त्याला करायचंच काहीच नव्हतं जास्त, एकदम म्हणजे एकदम सोपी पद्धत आणि झटपट होणारी भाजी आणि फक्त परतून घ्यायची होती. तर जास्त फुल गॅस करायचा नाही आहे, थोडीशी अशी मीडियम, जास्त कमी पण नाही, जास्त फुल पण नाही. इथं आहेत ना मी मीठ घालून घेतलं होतं, तर एक चमच मीठ होतं हे. तर तुम्हाला इथं आहेत ना तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्या आणि जेव्हा भाजी थोडीशी कमी होते ना त्याच वेळेस मीठ घाला, नाही तर अंदाज कळत नाही आपल्याला, कारण कोथिंबीर ना शिजून एकदम थोडीशी होते, खूपच कमी होते, तर ती खारट वगैरे व्हायला नको. तर मी तुम्हाला इथं सांगते की माझी भाजी ना थोडीशी खारट झालेली होती म्हणून मीठ थोडंसं कमीच घाला तुम्ही, माझ्याकडनं थोडं जास्त पडलेलं, बाकी एकदमच छान झालेली ही भाजी. आता मी नेहमीच करते ही भाजी. तर हे बघा मस्त अशी आपली इथं भाजी बनवून तयार झालेली होती आणि मी इथे ना एका डिशमध्ये काढून घेत होती. बघा किती छान एकदम मस्त दिसते ना, वाव. तर मी काय केलं होतं याला जुगाड काय केलं माहिती आहे का, मला जेव्हा वाटलीत ना ही भाजी खारट झाली, मी त्याच्यात परत थोडीशी कोथिंबीर कापली आणि ती परत त्याच्यामध्ये परतून घेतली, तर छान झाली माझी ही भाजी. तर हे बघा म्हणजे जुगाड आपल्याला जर आपण गृहिणी आहेत आपल्याला जुगाड करताच येतं. तर एक इतकी छान आणि मस्त बनवून तयार होते, तर खूप टेस्टी पण लागते. आता मी बघितली ना इतकं तोंडाला माझ्या पाणी सुटले ना, कधी खायला असं झालंय मला. आता मी इथे ना टेस्ट करून दाखवते तुम्हाला, एकच नंबर दिसायला तर भन्नाट दिसते, तशी टेस्ट पण हवी. तर हे बघा मी टेस्ट करून बघतीये, वाव अप्रतिम, खूपच छान, सांगायला पण. असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.